रामनामाची गोडी मला लागली ग, किती दयाळू गुरु माझी माऊली. रामनामाची गोडी मला लागली ग, किती दयाळू गुरु माझी माऊली. भवनदीत हा संसार, काम क्रोध निजलचर. भवनदीत हा संसार, काम क्रोध निजलचर. भ्रांती भीतीने होडी मज दाविली ग, किती दयाळू गुरु माझी माऊली. रामनामाची गोडी मला लागली ग, किती दयाळू गुरु माझी माऊली. या देहाची सोडली माया, हाका मारीती सद्गुरु राया. या देहाची सोडली माया, हाका मारीती सद्गुरु राया. एका क्षणात गोडी मला लावली ग, किती दयाळू गुरु माझी माऊली. रामनामाची गोडी मला लागली ग, किती दयाळू गुरु माझी माऊली. मना सारिखा दिदलावर, माझ्या मस्तकी ठेविला कर. मना सारिखा दिदलावर, माझ्या मस्तकी ठेविला कर. प्रभुपदाची वाट मला दावली ग, किती दयाळू गुरु माझी माऊली. रामनामाची गोडी मला लागली ग, किती दयाळू गुरु माझी माऊली. राम नाम दिधला जप, माझी चुकविली जन्मखेप. राम नाम दिधला जप, माझी चुकविली जन्मखेप. निज कृपेची करुणी सावली ग, किती दयाळू गुरु माझी माऊली. रामनामाची गोडी मला लागली ग, किती दयाळू गुरु माझी माऊली. किती दयाळू गुरु माझी माऊली.